नमस्कार, मी Rajendra Salokhe.
नमस्कार, मी Rajendra Salokhe. आपण परत एकदा मध्यवर्ती खेळांची जे प्रिन्सिपल्स आहेत, मूल तत्वे, त्याच्याकडे येतो आहोत. जशी सुरुवातीला आपण ओपनिंगची प्रिन्सिपल्स बघितली आणि मिडल गेमची दोन व्हिडिओ याच्यापूर्वी मी केलेले आहेत जे प्रिन्सिपल्सवर, आणि हा आता तिसरा व्हिडिओ आहे. जी प्रिन्सिपल्स आहेत त्याला काही वेळा अपवाद पण असतात, त्यामुळे ते तसंच वागायला पाहिजे असं काय नाही. ही तत्त्व ठरवण्यात आलेली आहेत आणि त्याप्रमाणे वागावे चांगलं, पण ते याप्रमाणे वागून जर काय वेगळं घडलं तर त्याची जबाबदारी माझ्यावर नाही. मी पहिलंच क्लिअर करतो. जसं ओपनिंगच्या प्रिन्सिपलमध्ये वजीर सुरुवातीलाच बाजूला बाहेर काढू नये असं म्हणतात, पण काही डिफेन्सच असे, स्कॅन्डिनेव्हियन डिफेन्स आणि फ्रेंच डिफेन्स, याच्यामध्ये वजीर सुरुवातीला बाहेरच येतो. मग त्याला काय म्हणजे ह्या तत्वांना अगदी आपण चिकटून राहू शकत नाही. ब्रॉड प्रिन्सिपल्स आहेत. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण काय प्रिन्सिपल्स बघितले ते बघूया. तीन प्रिन्सिपल त्याच्यात आपण बघितली होती. एक म्हणजे आपले मोहरे जे आहेत ते सगळे केंद्रस्थानी न्या. नंतर आपल्या फ्लँकच्या प्याद्याने प्रतिस्पर्ध्याचे सेंटरचे प्यादे मारा. शक्यतो उलटं करू नका की सेंटरचं प्याद्याने फ्लँकचं मारू नका, आणि प्यादे दुर्बळ ठेवू नका. असे ते तीन प्रिन्सिपल आपण पहिल्या दोन व्हिडिओमध्ये मिळून बघितले. आता आपण चौथा आणि पाचवा आता यामध्ये प्रिन्सिपल बघत आहोत. ह्यामध्ये जी तुमची काय जी पोझिशन बनलेली असेल त्याच्यामध्ये वीक स्क्वेअर किंवा कमजोर चौरस जे आहे ते करण्याचे टाळा. आता आपण ते वीक स्क्वेअरबद्दल थोडी उदाहरणं बघूया. हे एक उदाहरण आहे. याच्यामध्ये बघा, हा D5 हा वीक स्क्वेअर आहे, म्हणजे हा घोडा जर इथे आला तर घोडा अगदी सेंट्रल पोझिशनला येतो आणि बरेचसे स्क्वेअर कंट्रोल करतो तो. घोडा इथे आल्यावर त्याला वजीर मारू शकत नाही, कारण हे पॉन इकडे आहे. म्हणजे हा आपण या ठिकाणी प्लेस करू शकतो आणि त्याला कुठलीही थ्रेट प्याद्याची किंवा इतर मोहऱ्याचे नसते, प्याद्याची शक्यतो, तर तो त्याला वीक स्क्वेअर असं म्हणतात प्रतिस्पर्ध्याच्या दृष्टीने, आपल्या दृष्टीने स्ट्रॉंग. तर हा त्याचा वीक स्क्वेअर आहे, तिथे आपण तो घोडा आणला. आता घोडा बऱ्याच ठिकाणी कंट्रोल, म्हणजे गरज पडली तर ह्याला मारू शकतोय बिशपला, गरज पडली तर C7ला, असे बरेच तो 8 स्क्वेअर इथे कंट्रोल करतो सेंट्रल आल्यामुळे. स्ट्रॉंग पोझिशनमध्ये तो आला. दुसरं याचं उदाहरण बघूया.
हे उदाहरण आहे. याच्यामध्ये जो परत एकदा E5 आहे, हा E5 जिथे घोडा आहे हा वीक स्क्वेअर आहे पांढऱ्याच्या दृष्टीने, कारण हा बिशप याला सरळ इथे मारून टाकतो. मारल्यानंतर त्या बिशपला दुसरं मारणारं कोणी नाही आणि तो बिशप तिथे राहून इकडचा जो हा मेन डायगोनल आहे हा कव्हर करतोय, म्हणजे राजाला तो H2ला येण्यापासून प्रतिबंध करतो आणि एक तर तो सेंटरला येतो बिशप आणि तो दोन्हीकडे क्वीनच्या साईडला आणि किंगच्या साईडला दोन्हीकडे तो अटॅक करू शकतो. इथे सेंटरलाच असलेला बिशप हा इकडच्या डायगोनलला पण अटॅक करतोय, इकडच्या डायगोनलला पण अटॅक करतोय आणि हा तर संपूर्ण त्याने कव्हरच केला डायगोनल. तर अशा तऱ्हेने तो आपल्या दृष्टीने वीक स्क्वेअर आहे पांढऱ्याच्या दृष्टीने, हे बिशपने मारलं. पुढचं उदाहरण वीक स्क्वेअरच्या बाबतीत आपण बघूया. याच्यामध्ये जो F3 हा स्क्वेअर आहे, F3 हा वीक आहे. हा घोडा सहज इथे येऊ शकतो, त्या घोड्याला या त्याच्या स्वतःच्या प्याद्याचं प्रोटेक्शन आहे. ते प्यादं नसलं तरी त्याला इथे घोड्याला मारणारं कोणच नाही, म्हणजे पुरा अगदी वीक स्क्वेअर आहे आणि इथे येऊन तो राजाला चेक देऊ शकतो. हां, तर असे वीक स्क्वेअर म्हणजे बनायचे टाळले पाहिजेत काहीतरी करून, की वीक स्क्वेअर त्याच्यात तयार होत आहे कामा नयेत आणि तिथे त्याचा मोहरा एकदा एखादा सहजासहजी अगदी येऊन बसेल अशा तऱ्हेचे कुठले स्क्वेअर्स असतील तर ते आपण टाळायचा प्रयत्न केला पाहिजे. आता आपण पाचव्या प्रिन्सिपलकडे येतोय, जे अलग प्यादं म्हणजे आयसोलेटेड पॉन जे असतं, जे पुढे पुढे चाललेलं असतं आणि त्याचा वजीर बनण्याची शक्यता असते, अशा प्याद्याला अडवणं अगदी गरजेचं असतं आणि शक्यतो त्याला घोड्याने अडवता आलं तर बघावं. आता हे आयसोलेटेड पॉन आहे, म्हणजे हे पुढे पुढे चाललेलं आहे काळ्याचं E4वरचं जे पॉन आहे, तर ह्याला जास्त पुढे जाऊ देऊ नका, कारण 7th रँकवर जर म्हणजे तिकडून थर्ड रँकवर आलं किंवा आपलंच 7th रँकवर गेलं तर ते अतिशय डेंजरस असतं, ते इतर ह्यांना प्रतिबंध करतं. त्याचा एक माझा वेगळा व्हिडिओ आहे की 7व्या रँकवर प्यादं, तर तो बघा. तर ते हे अडवणं अतिशय गरजेचं आहे आणि ते शक्य असेल तर ते घोड्याने अडवावं, हे मिडल गेमचं एक प्रिन्सिपल आहे. हा घोडा इथे आणून ते अडवलं, ते जास्त पुढे येऊ देऊ शकत नाही. तर अलग पॉनला प्याद्याने अडवा. आणि इतर आता माझे व्हिडिओ पण बघा.
तर अशा तऱ्हेने आपण हा तिसरा भाग मिडल गेम प्रिन्सिपल्सचा तिसरा भाग केलेला आहे. अजून एक चौथा भाग होणार आहे, कारण अजून काही प्रिन्सिपल्स आहेत. ते मध्ये मध्ये मला वेगळे टॉपिक सापडतात, मग मी ते व्हिडिओ करून ते पुरं करतो आणि मग हा करायचा राहून जातो. तर अजून पण बघत राहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या मताप्रमाणे चाला, माझ्यावर त्याची जबाबदारी टाकू नका. हे अभ्यास करण्यासाठी म्हणून मी दिलेला आहे. धन्यवाद. नमस्कार, मी Rajendra Salokhe. आपण सर्वप्रथम ओपनिंगचे प्रिन्सिपल्सचे एक दोन व्हिडिओ माझे होते ते बघितले. त्याच्यानंतर मध्यवर्ती खेळाची मिडल गेमचे जे प्रिन्सिपल्स आहेत त्याचे पण 3 व्हिडिओ झाले. त्याच्यातला हा चौथा आणि आता शेवटचा व्हिडिओ आहे. आणि मध्यवर्ती खेळाचे काय प्रिन्सिपल्स आहेत, आत्तापर्यंत आपण काय बघितली ते पहिलं थोडक्यात बघूया. एक म्हणजे आपले मोहरे केंद्रस्थानी न्या, आपल्या फ्लँकच्या प्याद्याने प्रतिस्पर्ध्याचे सेंटरचे प्यादे मारा. फ्लँक म्हणजे डी आणि ई फाईल सोडून असणारा संपूर्ण भाग. आपले प्यादे दुर्बळ ठेवू नका. तुमच्या स्थितीमध्ये कमजोर चौरस करण्याचे टाळा आणि अलग प्याद्याला म्हणजे आयसोलेटेड पॉन जे असतं त्याला घोड्याने अडवा. ही 5 प्रिन्सिपल्स आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितली. आता आपण 6वं प्रिन्सिपल्स बघत आहोत की खुल्या फाईल हत्तीने अडवा. आता हत्ती हा फाईलवरच अधिक चांगल्या तऱ्हेने कार्यक्षम पद्धतीने काम करू शकतो हे आलंच तर फाईल्स जिथे जिथे सापडेल आपल्याला ती हत्तीने ऑक्युपाय करणे हे महत्त्वाचं एक प्रिन्सिपल होतं. रँक आडवा असला तरी तो ऑक्युपाय केला तरी बेस्ट ठरू शकतं. आणि एकदा फाईल एका हत्तीने ऑक्युपाय केल्यानंतर ते हत्ती डबल करणं हे त्याच्यामध्ये महत्त्वाचं ठरू शकतं, कारण ते अधिक जोरदार प्रमाणात अटॅक करू शकतात. जसं ह्या केसमध्ये पांढऱ्याने हत्ती खाली आणला आणि हत्ती डबल केले. आता हत्ती डबल केल्यानंतर हे जोराने कार्य करू शकतात. हा हत्ती 7व्या रँकवर पण जाऊ शकतो. आपण दुसरं उदाहरण बघूया. रूक हे आता हे एका रँकवर डबल आहेत आणि त्याला कनेक्टेड रूक म्हणतात. आणि असे जे कनेक्ट असतात तेव्हा ते एकदम स्ट्रॉंग असतात.
ह्याला पण डबलिंग ऑफ रूक असंही म्हटलं जातं. आता या केसमध्ये हे दोन काळे जे रूक आहेत ते कनेक्टेड नाहीत, त्याच्यामध्ये उंट आहे. आता काळ्याने जरी हा रूक मारला तरी पांढऱ्याने परत हा रूक घेता येऊ शकतो. तर अशा तऱ्हेने ते डबल किंवा कनेक्टेड रूक असलेले ते स्ट्रॉंग असतात. त्या पोझिशनमध्ये ते आणायचा प्रयत्न करायचा. आता इथे काळ्याचे इथे कनेक्टेड रूक आहेत, परंतु पांढऱ्याला इथे आता डबल रूक करायला इथे संधी आहे. तर पांढरा इथे आता डबल रूक करतो, डबल रूक केले. पुढे झालेला खेळ साधारण असा आहे की याने रूक F7ला घेतला, कारण F7वर आता अटॅक आहे. याने G7 मारून टाकलं, याने पण रूकने G7 मारू टाकलं, याने परत रूकने G7 मारलं. आता किंगने त्याने G7ला मारलं, क्वीन इथे आणली आणि हा फोर्क मिळाला. म्हणजे आता चेक आहे तो वाचवायला गेला तर हा काळा हत्ती जातोय, गेला. म्हणजे रूक डबल करणं हे यातनं महत्त्वाचं आहे, काय खेळ आहे हे महत्त्वाचं नाही आहे फारसं. तसंच सातव्या रँकवर जे डबल झालेले असतात ते पण खूप पॉवरफुल असतात. एक माझा रूक ऑन सेवन्थ रँक नावाचा एक वेगळाच व्हिडिओ मी केलेला आहे, त्याच्यात पण त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर सेवन्थ रँकवर डबल केले याने, राजाला त्याने तिथून हलवलं, हा रूक इकडे त्याने घेतला, म्हणजे त्याच्यावर अटॅक केलेला आहे, पॉन मारलं त्याने तिथे. तर अशा तऱ्हेने सेवन्थ रँकवर पण खूप पॉवरफुल असतात, मेट करायला बरेच ते हेल्प करतात. थोडंसं परत जाऊया सातवं आता आपण प्रिन्सिपल बघूया. सातवं म्हणजे उंटाची जोडी सांभाळा. दोन उंट जर एकत्र असतील तर ते पॉवरफुल अटॅक करू शकतात. आता हे आपण बऱ्याच वेळा रॉय लोपेज जसं एक्सचेंज व्हेरिएशन आहे त्याच्यात आपण सांभाळत नाही, ते प्रिन्सिपल्स सगळी काय पाळीच पाहिजेत असं काय नाही. प्रिन्सिपल आहेत की बाबा दोन तुमच्याकडे पेअर असेल तर ते खूप स्ट्रॉंगली अटॅक करू शकतात. हे दोन शेजार शेजारच्या डायगोनलमध्ये काळ्याचे बिशप आहेत.
याला हॉडविज बिशप असं म्हणतात. बॅमहॅड हॉडविज नावाचा एक चेस चॅम्पियन होता, त्याच्या नावावरनं हॉडविज बिशप म्हणून असं त्याला नाव देण्यात आलेलं आहे. आता हे दोघं काळे बिशप हे कसा आहे, याने या गेममध्ये अटॅक केला आहे ते आपण बघूया. चेक दिला काळ्या बिशपने B6ला येऊन, king H1, knight G4, bishop E4 त्याने घेतला, क्वीन H4, G3. याने क्वीनला अटॅक केला आहे, पण त्याने आता तिकडं लक्ष नाही दिलं. याने त्याऐवजी इथे घोडा मारला, क्वीन जाऊ दिली, G cross H4, rook to D2. परत याने असं इथे क्वीनला आणून टाकलं की क्वीनने रूक पण हा जाऊ देतोय, रूकसुद्धा जातोय, पण त्याला आपला अटॅक खूप स्ट्रॉंग आहे माहीत आहे. चेक दिला E4वरनं, क्वीनमध्ये आणली, रूक H3ला आणला, रूक F2ला आणला, rook cross H2, king cross G1, bishop cross F2, king F1 आणि ह्या बिशपने क्वीन मारून टाकल्यानंतर मेट झाला. सॉरी, ह्या बिशपने इकडे घेतला D3ला आणि मेट झाला. तर अशा तऱ्हेने ते पेर खूप स्ट्रॉंगली दोन ॲक्ट करतात आणि ते शक्यतो मेंटेन करायचा प्रयत्न करावा बिशपच्या पेअर. बऱ्याच वेळा त्या होत नाहीत, पण प्रिन्सिपल असं आहे आणि त्यामुळं मी पूर्वीपासून सांगत आलो की प्रिन्सिपलप्रमाणे वागलं पाहिजे असं नाही. ही 7 प्रिन्सिपल्स मिडल गेमचे आहे ते आपण डिस्कस केली. परत एकदा ती 7ही आपण बघू. आपले मोहरे केंद्रस्थानी न्या, आपल्या फ्लँकच्या प्याद्याने प्रतिस्पर्ध्याचे सेंटरचे प्यादे मारा, प्यादे दुर्बळ ठेवू नका, तुमच्या स्थितीमध्ये कमजोर चौरस करण्याचे टाळा, अलग प्याद्याला घोड्याने अडवा, खुल्या फाईल हत्तीने अडवा आणि उंटाची जोडी सांभाळा. अशा तऱ्हेने 7 प्रिन्सिपल आहे ते आपण कव्हर केले. धन्यवाद. बघत राहा व्हिडिओज माझे, इतर व्हिडिओ पण बघा. अजून काही व्हिडिओज करायचे आहेत. आत्तापर्यंत हा मला वाटतं 89वा व्हिडिओ आहे. याच्यानंतर अजून कमीत कमी 11 तरी व्हिडिओ होतील. परत एकदा धन्यवाद.